बिरसा मुंडा हॉल, नवेगाव बांध येथे दिव्यांग व निराधारांसाठी शिबिराचे आयोजन. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी बिरसा मुंडा हॉल येथे जिल्हा प्रशासन व जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व निराधार बांधवांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये विविध योजनांचे लाभ एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आले. शिबिरात दिव्यांगांना यू डी I D प्रमाणपत्र, रेल्वे कन्सेशन, संजय गांधी निराधार योजना, आधार अद्ययावत सेवा यासह विविध लाभ मिळाले. शिवाय महसूल विभागाच्या वतीने नागरिकांना उत्पन्नाचे दाखले देण्यात आले. या शिबिरात महसूल विभागाने एकूण एकोणतीस उत्पन्न दाखले वाटप केले, तर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत चोवीस लाभार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यातून एका अर्जाची नोंद करण्यात आली. शिवाय नवीन रेशन कार्डाकरिता एक अर्ज स्वीकारण्यात आला. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील गरजू दिव्यांग व निराधार व्यक्तींना थेट शासनाच्या योजनांचा लाभ मिळतो. शिबिराच्या आयोजनावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया, गटविकास अधिकारी, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, सहाय्यक गटविकास अधिकारी राणे, विस्तार अधिकारी कुटे, तालुका आरोग्य अधिकारी अर्जुनी मोरगाव, के टी एस रुग्णालयातील वैद्यकीय अधि अधिकारी, गोंदिया ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत संगणक परिचालक आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महसूल विभाग, आरोग्य विभाग, रेल्वे विभाग, पंचायत विभाग येथील कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल प्रशासकीय यंत्रणेचे उपस्थित नागरिकांनी आभार मानले. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, ZEE India चोवीस तास, गोंदिया.
भरतरे, प्रमिला पुस्तोडे, किसन राऊत हॉलमध्ये या. किसन राऊत हॉलमध्ये या. बाबुराव भोंडे, परशुराम बनकरे, प्रमिला पुस्तोडे, संजय शहारे.